अरे सोमवार आहे ना आज, आजच्या दिवस तरी सोडा खेकड्याला. आणि अमावस्या पौर्णिमा कधी आहे बघा, म्हणजे निदान भरलेला तरी असेल. हे जे काय मी तुम्हाला सगळ्यांना भेटतोय त्यामागे राजकारण आहे का? हो आहेच. कारण ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचा जो एक कारभार चाललेला आहे, मी सर्वोच्च न्यायालयात आपण गेलेलो आहोतच, आशा आहे वेळेमध्ये निकाल लागेल, न्याय मिळेल, ही अपेक्षा सर्वोच्च न्यायालयाकडनं नाही ठेवली तर आणखीन कोणाकडनं ठेवायची? पण सर्वोच्च न्यायालयाच्या बरोबरीने आपल्या देशामध्ये जे सगळ्यात मोठं न्यायालय ते तुम्ही आहात, जनतेचं न्यायालय, जनतेचं न्यायालय. त्या जनतेच्या न्यायालयात एक गेल्या काही दिवसांपूर्वी जनता न्यायालय, मला नाही वाटत की असा प्रयत्न किंवा असा अशी काही गोष्ट यापूर्वी कोणत्याही राजकीय पक्षाने केली असेल. कारण लोकांना दाखवलं तोंड राहिलं पाहिजे ना. नाही तरी सुद्धा एक सुद्धा माणूस इकडे मी भाड्याने आणलेला नाही, माझ्याकडे एक सुद्धा माणूस भाडकाऊ नाही. पण जेव्हा सत्ताधारी येतात हल्लीचे, सरकार आपल्या दारी करत काहीच नाही, तिथे सुद्धा झालेल्या योजनांचा पुन्हा एक पाढा असतात आणि काही जणांतर दिलेली प्रमाणपत्र पुन्हा देतात. मग दुसऱ्या दिवशी बातम्या येतात की यांच्या कार्यक्रमाला अर्ध्याहून अधिक खुर्च्या नुस- रिकाम्या होत्या. इथे एक सुद्धा खुर्ची रिकामी तर नाहीच, पण इकडे रस्त्यावरती पण जागा उभं राहिल्या.